कोकण मराठी साहित्य परिषद वर्षासहळ व संजय गुंजाळ यांचा 60वा वाढदिवस उत्साहात साजरा. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा रोहा, मुरुड, तळा व माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने निवी रोहा येथील ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र जाधव यांच्या बयोज फार्म या ठिकाणी वर्षा सहलीनिमित्त 25 वर्ष नगरसेवकपद भूषवलेले संजय गुंजाळ यांचा 60वा वाढदिवस महाकवी कालिदास दिन अतिशय उत्साहात संपन्न करण्यात आला. सदर कार्यक्रमास कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, जिल्हा समन्वयक अवी जंगम, केंद्रीय प्रतिनिधी पत्रकार गणेश कोळी, दुर्ग अभ्यासक तथा लेखक सुखद राणे, कोकण मराठी साहित्य परिषद शाखा रोहा अध्यक्षा संध्या दिवकर, माणगाव शाखा अध्यक्ष अजित शेडगे, रोहा शाखा सचिव विजय दिवकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुरुवातीला पहिल्या सत्रामध्ये माजी नगरसेवक मुरुड शाखाध्यक्ष संजय गुंजाळ यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, महाकवी कालिदास प्रतिमापूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्प व दैनंदिनी देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. प्रास्ताविकात रोहा शाखा अध्यक्षा संध्या दिवकर यांनी कार्यक्रमाचे स्वरूप स्पष्ट करून संजय गुंजाळ यांचे 60 दिव्याने औक्षण, शाळ, श्रीफल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रोहा शाखा, माणगाव, गोरेगाव, तळा, उरण, पनवेल, महाड, मुरुड या शाखांकडून यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. जिल्हा युवा शक्ती प्रमुख गझलकार सिद्धेश लखमदे यांनी गुंजाळ सरांवरील स्वरचित कवितेचे उत्तम सादरीकरण केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ यांनी अध्यक्षीय मनोगतात गुंजाळ सरांच्या कर्तृत्वाचे अनेक पैलू उलगडून दाखविले. महाड शाखा अध्यक्ष शाहीर गंगाधर साळवी यांनी मनोगत व काव्य सादर केले. सर्वच वक्त्यांनी आपल्या भाषणात गुंजाळ सरांचे कौतुक करून जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गुंजाळ सरांनी सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करून आपला जीवनपट व्यक्त केला. आपल्या आईवडिलांचा आवर्जून त्यांनी यावेळी उल्लेख केला. पत्नी सायली गुंजाळ यांनीही समयोचित मनोगत व्यक्त केले. दुसऱ्या सत्रामध्ये कवी संमेलनात 30 कवींनी आपल्या वेगवेगळ्या विषयांवरील कवितांचे सादरीकरण केले. कवी संमेलनाचे अध्यक्षपद रायगडभूषण सुखद राणे यांनी भूषविले. उपस्थित कवींना गुंजाळ सरांकडून दैनंदिनीचे भेट देण्यात आली. अभिष्टचिंतन सोहळ्याचे सूत्रसंचालन तळा शाखा अध्यक्ष हेमंत बारटक्के यांनी केले, तर कविसंमेलनाचे निवेदन डॉक्टर चौधरी यांनी केले.
आयुष्यात कधी जमणार नाही. आणि हे खरोखर मला हे माझ्या आईने शिकवलं आणि ती दररोज प्रत्येक ठिकाणी घेतलं. समाजकारण असेल, सांस्कृतिक क्षेत्रात करतो, शैक्षणिक क्षेत्रात ज्या ज्यावेळी काम करतो त्यावेळेला वाटतं. आता फक्त जास्त बोलत नाही, फक्त LB पाटलांना शाळा सुटली पाटी फुटली ही माझी कविता आवडायची, सिद्धेशला आवडते, सिद्धेश नेहमी बोलतो. आणि ही कविता का आवडते किंवा मला त्यात अनेक पारितोषिक त्यावेळेला मी 90 सालाला, आणि ही का सांगतो की ही कविता आहे अरुणभाई त्याला साक्षी होते दादरचं निमंत्रित कवी म्हणून मला त्या बोलला होता. आता निमंत्रित कवी कुठल्या हिशोबाने मला समजत नव्हता, पण अरे बोलो निमंत्रित कवी चांगला आहे, मानधन मिळते, मधुभाईंच्या बाजूला AC room मला मिळते दादर सारख्या ठिकाणी राहिलो, अरुणभाई आम्ही राहिलो होतो त्यावेळेला, पुन्हा जेवण वगैरे 3 दिवस मस्त. तर त्यावेळेला मी कविता सिसिलिया कारवाला त्या ह्याच्या होत्या अध्यक्षा, तर मी 2 कविताच घेतल्या होत्या. शाळा सुटली पाटली पण त्यांनी थोडंच बघितलं, तर मला जराशी ती गद्य वाटत होती, पण त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितलं नाही गद्य होणार नाही, जसे नायगावकर वगैरे गद्य करतात पण ते तुम्ही हे करा, तुम्ही सादरीकरण नक्की करा. आणि झाल्यानंतर त्यांनी स्वतः टाळ्यावरून उभे राहून की तुम्ही बोलव त्यापेक्षा अपेक्षा तुम्ही केलं. त्याहीपेक्षा प्रसंग अरुण बागडेंना विचार की आम्ही स्टेजवरून मी खाली उतरलो आणि लाईट भरपूर होती, 8-9 वाजले असते. खाली उतरल्यानंतर झालं एकदम उत्कृष्ट कविता, कारण अगदी आवाज म्हणजे कंक वगैरे आहे तसा त्यांचा आपला त्यांचा कंकांचा आवाज तसा, तर मला कुठेतरी जाणवलं असं, कारण मला दिसत नव्हतं, हे सोबत होते म्हणून त्यांना माहिती होतं कोण व्यक्ती आहे. कोण ही पिक्चरमधली किंवा नाटकातली ऐकलेलं आहे, तुमची कविता आवडली, माझ्या जीवनात घडलेली मला वाटली. नंतर बघतोय साक्षात आपले सौमित्र की ज्यांचा पावसाळ्याचे गारवा मी किती वर्ष ऐकतोय, अजून ऐकतो, तो माणूस आपल्याला बोलतोय माझं दैवत कविता म्हणतात, तो म्हणते अरुणभाई साक्षीला होते त्यावेळेला. नंतर आम्ही फोटो, ही कविता फक्त सादर करतोय आपल्या पुढे. कवितेचं नाही, शाळा सुटली पाटी फुटली. असाच एक शनिवार, शाळा सुटण्याची वेळ, पोरांचा गलका चालूच, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला भूक लागली. मीही मनात नसताना त्यांच्यात सामील, मीही मनात नसताना त्यांच्या सामील, कारण त्यांना भूक लागली असली तरी काही वेळाने ती मिटणारी होती. मी त्यांच्यात सामील, त्यांना भूक लागणी असली तरी काही वेळाने ती मिटणार आहेत. पण माझ्या पोटात 2 दिवस पाणी, तेही पाणी आता पोटात गरम होऊन उकळायला लागले होते. माझ्या पोटात 2 दिवस पाणी, तेही पाणी आता पोटात गरम होऊन उकळायला लागले होते. घंटा वाजली, शाळा सुटली, पोरं आनंदाने ओरडली, शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. मी मात्र मूक, मी मात्र मूक, सर्वजण गेलेले, सगळं कसं शांत शांत. मी मात्र मूक, सगळेच गेलेले, सगळं कसं शांत शांत. मी हळूहळू चालत निघालो, मी हळूहळू चालत निघालो. माझी कोवळी अनवाणी पावले तापलेल्या धुळीत भाजत होती, तरी मी गुणगुणत होतो, तरी मी गुणगुणत होतो. शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. माझ्या डोळ्यासमोर माझी आई, माझ्या डोळ्यासमोर माझी आई 2 दिवस उपाशी असूनही त्या रणरणत्या उन्हात अनवाणी काम करणारी. माझ्या डोळ्यासमोर माझी आई 2 दिवस उपाशी असून त्या रणरणत्या उन्हात अनवाणी काम करणारी, आपल्या एकुलत्या एक लेकरासाठी उन्हातान्हात भाजून घेणारी. अगतिकपणे माझ्या डोळ्यात गरम पाण्याचा पापुद्रा, अगतिकपणे माझ्या डोळ्यात गरम पाण्याचा पापुद्रा.
मी घरी येतो, मी घरी येतो, घराचे दार नेहमीप्रमाणेच लोटले. मी घरी येतो, घराचे दार नेहमीप्रमाणे लोटलेलं आहे. मी फुटफुटतो, शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. मी दार उघडतो, मी दार उघडतो, आशा नसूनही घरातली पालथी भांडी सरळ करतो. मी दार उघडतो, आशा नसूनही घरातली पालथी भांडी सरळ करतो. एकही शीत त्या भांड्याला लागलेलं नसतं. आशा नसूनही घरातली सगळी भांडी मी सरळ करतो, एकही शीत त्या भांड्याला लागलेलं नसतं. माझ्या डोळ्यात कडक कडक अश्रू, माझ्या डोळ्यात कडक कडक अश्रू, मी केविलप्रमाणे ग्लानीत हसतो. माझ्या डोळ्यात कडक कडक अश्रू, मी केविलप्रमाणे ग्लानीत हसतो. तरी फुटफुटतो, शाळा सुटली, पाटी फुटली, आई आई आता मात्र मला खरोखरच भूक लागली, आई आता मात्र मला खरोखरच भूक लागली. धन्यवाद. तर सर्वांचे आभार मानणं मी संयुक्तिक समजत नाही, कारण जे तुम्ही आज माझ्यासाठी केलंय ते आयुष्यात मी विसरू शकत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या स्मरणात हा आजचा वाढदिवस राहील. त्या ऋणातून मी मुक्त होत नाही, म्हणजे ऋण माझ्यावर असेच राहून दे एवढंच करतो. आणि सर्वांचे आभार मानतो. दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
नाही, 4 ओळी बोलायचं. हेमंतराव, आणि 4 ओळी जरा बोलायचं. या चला.
नंतर दुसरं सत्र घ्या ना, दुसरं सत्र घ्या.
मग ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल.
आपली
जेवण थंड होईल.
हा, ठीक.
संजय गुंजाळ सर यांनी खूप छान असं मनोगत व्यक्त केलं. मित्रांनो, आयुष्यात आपल्या काही प्रसंग असे असतात की जे संस्मरणीय होतात. जसं गुंजाळ सर म्हणाले, मला असं वाटतं हा जो क्षण आहे, हा जो आजचा दिवस आहे, तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच अविस्मरणीय दिवस असा झालेला आहे. यक्ष क्वीज म्हणजे यक्षाचे प्रश्न जे आहेत त्यात पुष्कळ प्रश्न आहेत, पण त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे यक्षाने विचारला आहे धर्माला, युधिष्ठिराला, की तुम्ही असं काय केलं, कसे वागलात की जगाला प्रिय व्हाल? तेव्हा धर्माने उत्तर दिले की आपण जर आपला अहंकार सोडला तर आपण जगाला प्रिय होत असतो. मला वाटते संजय गुंजाळ यांचं आयुष्य तुम्ही बघा, ते एवढे निगर्वी आहेत आणि डाऊन टू अर्थ आहेत, त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि म्हणून ते त्यांच्या आयुष्यामध्ये मोठे झालेले आहेत. त्यांना त्यांच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो.